जिल्ह्यातली प्रधानमंत्री पीक विमा योजना जी बार्शी बार्शी तालुक्यामध्ये आहे, त्याच्यामध्ये विमा रक्कम एकशे पंधरा कोटी रुपये मंजूर झाली आणि त्याच्यामध्ये नव्वद हजार शेतकरी लाभार्थी होते. परंतु त्यापैकी एकशे पंधरा कोटीपैकी वितरित किती झाले मंत्री महोदय? पासष्ट कोटी झाले. शेतकरी किती होते? त्रेसष्ट हजार. प्रलंबित रक्कम ही राहिली एकोणपन्नास कोटी आणि त्यातले शेतकरी जे लाभार्थी आहेत ते सत्तावीस हजार शेतकरी त्या ठिकाणी लाभापासून वंचित राहिलेले आहेत. याचं कारण एकच सांगितलं जातं अध्यक्ष महोदय, की शेतकरी किंवा अधिकारी अधिकारी शेतकऱ्यांना जे कारण सांगतात ते सांगतात की केंद्र आणि राज्य सरकारचा दुसरा हप्ता आला नाही म्हणून आम्ही तुम्हाला पैसे देत नाही. तुमच्या उत्तराच्या भाषणामध्ये ही खरी गोष्ट आहे का? जर ही गोष्ट खरी असेल तर खरी म्हणून कबूल करा. जर हे देणं नसेल तर हे वितरित झाले का आणि अधिकाऱ्यांच्या लेवललाच ते पडू नये का, त्याची माहिती द्या. आणि याच्या उपर हे जर पैसे आलेच नसतील तर आपण दुसरा हप्ता कधी देणार हे सुद्धा या ठिकाणी सभागृहाला सांगा. अध्यक्ष महोदय.